राम राम मित्रांनो. अ, मित्रांनो सर्वप्रथम अ, तुमच्या सर्वांचे खूप धन्यवाद, अ, कारण की मित्रांनो अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही सपोर्ट करत आला आम्हाला आतापर्यंत आणि असाच सपोर्ट कायम राहू द्या. तर अ, मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता की मी ह्या समजा अ, उद्या किंवा परवा समजा किंवा होळी झाल्यानंतर अ, मी जाणार आहे पुण्याला, कारण की गावात पा काम नाही, काम आहे पण असं रेग्युलर काम लागत नाही. अ, सोनाला केरळला जायचं दवाखान्यात घेऊन मला तिच्या आजारासाठी. आता तिला कोणता आजार आहे हा काय तुम्हाला समजा सांगायचं काम नाही, सगळ्याला माहीतच आहे. तर मित्रांनो त्या आजारासाठी समजा तिला केरळ घेऊन जायसाठी जो काय पण खर्च होतो अ, तो खर्च समजा कसं गावात अ, जे काय पण काम समजा लागतं, जे काय पण मजुरी, तेवढ्या मजुरी समजा कसं मित्रांनो लवकर समजा पैसे जमा होणार आहेत तेवढे. तर त्याच्यामुळं मी यांना काही दिवस नाही का पुण्याला जाणार आहे कामाला. अ, म्हणजे कसं अ, तिकडं जर गेलं तर कसे लवकर समजा पैसे जमा होतील आणि लवकर मला कसं तिला तिकडं केरळ घेऊन जाता येईल. तर डबल एक विषय कसा आहे मित्रांनो, समजा घरी राहिलो मी तर अ, कसं अं, हप्त्यातून कसं एक दोन खेप तिला दवाखान्यात न्यावंच लागतं तिच्या आजारामुळं. त्याच्यामुळं समजा कसं जे काय पण समजा अं, काम असते रेग्युलर नसते समजा काम, कधीमधी समजा काम लागते, कधी लागत पण नाही. तर समजा जे काय पण समजा कामाचे जे पैसे जातात त्यातले थोडेफार पैसे कसं दवाखान्यात, काही थोडेफार पैशात घरात समजा आणावं लागतं खा प्यायला. तर अशामुळं कसं समजा मित्रांनो अं, म्हणजे अं, लवकर म्हणजे असे पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळं मी फक्त पुण्याला जाणार आहे कामाला काही दिवस. आणि विशेष म्हणजे समजा घराचं बांधकाम राहिलेलं बाकी, म्हणजे बांधकाम झालेलं आहे पूर्ण, स्लॅब राहायला टाकायचा, तर ते काम पण पूर्ण होईल समजा पुण्याला जर गेलो. त्याच्यामुळं पाच सहा महिने मी पुण्याला जाणार आहे कामाला. तर अं, तिकडे गेले कसं मित्रांनो काम रेग्युलर समजा असल्यामुळे कसं पैसे पण डाय असतात. अरे बाप काय बाळा उमा घेते, एकदा व्हिडिओ काढतो बाळा मुलं, <laughs> एकदा व्हिडिओ काढतो. हां, तर मित्रांनो समजा एक तर कसं आहे आता पोरायला न समजा परिवाराला सोडून तर करमत नाही, जावं पण वाटत नाही, परंतु आता समजा काही दिवस जावं लागतं. तर अं, हां, परत एक विषय मित्रांनो, बऱ्याच कमेंट येतात म्हणजे आम्हाला किंवा मदत करायसाठी विचारतात. तर मित्रांनो तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार की खरोखर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही आम्हाला समजा अ, लय चांगलं कमेंट करता की त्या कमेंट वाचून खरंच लय चांगलं वाटते. आणि मित्रांनो आम्हाला मदत करायसाठी तुम्ही विचारता त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. तर अ, मित्रांनो बस शेवटी फक्त एवढंच सांगतो की आतापर्यंत जेवढा सपोर्ट करत आले असा सपोर्ट कायम राहू द्या. आणि आता मी पुण्याला गेल्यानंतर तुम्हाला पुण्याचे व्हिडिओ भेटेल मित्रांनो. फक्त प्लीज जसा सपोर्ट करत आले आतापर्यंत तसा सपोर्ट कायम राहू द्या, कारण की तुमच्या सपोर्टची खरोखर खूप आवश्यकता आहे. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, जा चॅनल सबस्क्राईब करा. आणि अभि तर अं, मित्रांनो, हे पहा, सध्या ज्या घरात बसेले आम्ही, हे समजा स्वतःचं घर आहे. आणि आतापर्यंत समजा आम्ही जिथं राहत होतो ते काय आमचं घर नाही. हे घरकुल आलो होतो मित्रांनो, समजा मग बांधकाम झालेले आहे वरती. हे पहा, अं, थांबा एक मिनटं, मी समोरच्या कॅमेरा दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, <clears throat> दोन खोल्या काढलेल्या आहेत. इथं दिदी खेळायला लागली. दिदे, दिदी खेळू राहिली मित्र. तर हे पहा, ही एक खोली आहे आणि अं, एक पाठीमागं खोली काढली, दोन रूम काढलेले आहेत हा. हे पहा, हे बाथरूम आहे, हे बाथरूम आणि यालाच अटॅच संडास आहे. हं, तिकडून दाखवतो, थांबा एक मिनटं मित्रांनो. हे पहा, इकडून संडास आहे, बाथरूम आणि ही पाठीमागची रूम समजा, पाठीमागची रूम मित्रांनो. अशा दोन खोल्या, एक ती खोली आणि एक ही खोली, अशा दोन रूम काढलेल्या आहेत. सोना बसलेली बाजावर. तर आता हे जे आहे वरचं समजा याचं बांधकाम बाकी आहे, म्हणजे स्लॅब टाकायचं बाकी आहे, तेवढं पण समजा मित्रांनो आता पुण्याला पाच सहा महिने कामाला गेल्यानंतर समजा होऊन जाईल टाकणार, तो तो पण टाकून घेईल मी तिकडून आल्यानंतर. तर अं, मित्रांनो, समजा सोनाच्या आजारामुळे तिला काय समजा घरातले पाहिजे तसे कामं पटपट, म्हणजे तिला कामं समजा जास्त करतच नाहीत. पटपट म्हटल्यापेक्षा तिला समजा जास्त कामं करताच येत नाही घरातले. त्याच्यामुळं समजा तिला काही दिवस तिच्या म्हणजे आईकडे राहणार ती आता समजा, अं, दोन मुलं आणि ती समजा. तर अं, समजा पंधरा दिवसातून महिन्यातून समजा या जाईल मी त्यांच्या भेटीला. आणि आणि समजा तिकडं मग रूम करेल मी अं, स्वतःची. ज्यावेळेस मी स्पेशल रूम करेल त्यावेळेस समजा घरी येईल आणि त्यांना घेऊन जाईल सोबत. मग समजा मी तिकडं तरी समजा साधारण एक महिना तरी समजा ते घर राहतील, त्याच्यानंतर मग मी त्याला येऊन घेऊन जाईल. समजा रूम केली, समजा काम गेम रेग्युलर चालू झालं की थोडेफार पैसे जमा झाले की, तर बस.